अखंड घडू द्या आपुल्या हातून मानवतेची सेवा, रत्नाहुनी अमूल्य आहे आपुल्या कर्तृत्वाचा ठेवा. अधीर झालो आम्ही आपुल्या स्वागताकरिता, अधीर झालो आम्ही आपुल्या स्वागताकरिता. स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. दाभाड कुसापूर केंद्रातर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. छत्रपती शिवरायांनी दिलेले स्वराज्याचे दान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानाचे दान, सावित्रीबाई फुले यांनी दिलेले ज्ञानाचे दान, दानम परमभूषणम हे वचन सार्थ करणारा दानशूर कर्ण आणि याच महान कार्याचा वसा पुढे चालू ठेवणारे गोरेगाव स्थित Integreon managed solution व त्यांची संपूर्ण टीम. दातृत्वाचा अखंड झरा श्री संजीव जैन सर व आमच्या पाठीशी भक्कम उभे राहणारे केंद्रप्रमुख सन्माननीय श्री श्यामसुंदर दोंदे सर, कोऑर्डिनेटर कोळी मॅडम व रामदास पाटील सर या सर्वांच्या सहकार्याने गतवर्षी आमच्या केंद्रातील 5 शाळांमधील गरजवंत विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेत आहेत. सन 2024-25मध्ये दाभाड, कुसापूर व झिडके केंद्रातील 5 शाळा गुणवत्तेची आकाशभरारी घेण्यासाठी सज्ज झाल्या. या प्रसंगी सर्व शाळांमधून माननीय श्री संजीव जैन सर, माननीय श्री प्रमोद भाटकर सर, माननीय श्री गौरव पोद्दार सर व माननीय श्री लाटम सर या सर्व उपस्थितांचे स्वागत लेझिमच्या तालासुरात करण्यात आले.
ICT संसाधने व भौतिक साहित्य उपलब्ध झाले. यासाठी मी Integreon managed सोल्युशनचे CIO माननीय श्री संजीव जैन सर व त्यांची टीम यांचे मी शाळेची मुख्याध्यापिका या नात्याने शाळा, विद्यार्थी व पालक यांच्यातर्फे मनपूर्वक धन्यवाद मानते. तसेच हे साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी सतत पाठपुरावा करणारे आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री दोंदे सर, सौ कोळी मॅडम, श्री रामदास पाटील सर यांचे देखील मी मनापासून धन्यवाद मानते. Thank you.
Integreon manage सोल्युशनतर्फे मिळालेल्या या केवळ वस्तू नसून आमच्या चिमुकल्यांच्या स्वप्नांना बळ देणारे पंख आहेत.
नमस्कार. Integreon managed solution CSR तर्फे आमच्या जिल्हा परिषद शाळा सावरोलीस अनेक भौतिक सुविधा प्राप्त झाल्या. याचे श्रेय प्रामुख्याने सन्माननीय संजीव जैन सर तसेच दाभाड केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शामसुंदर दोंदे सर तसेच झुरका केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शेहे सर यांना जाते. त्याचप्रमाणे श्रीमती कोळी मॅडम व रामदास पाटील सर यांनाही याचे श्रेय जाते. मी या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पालक, शिक्षक यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देते. Thank you so much.
सायकलवर स्वार झालेले आमची चिमुकली.
आतुरतेने वाट पाहत असलेला क्षण, उद्घाटन.
Integreon managed solution यांच्या CSR फंडातून आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयना पाचगाव ही शाळा भौतिक सुविधांनी सुसज्ज झाली असून याचे सर्व श्रेय माननीय श्री जैन सर, आमच्या केंद्राचे कुटुंब प्रमुख, केंद्र प्रमुख श्री श्यामसुंदर दोंदे सर, तसेच श्रीमती रत्नप्रभा कोळी मॅडम व रामदास पाटील सर यांचे मी मुख्याध्यापक या नात्याने तसेच आमच्या शाळेतील शिक्षक व पालकवर्ग यांच्याकडून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद Integreon.
हे शालोपयोगी साहित्य म्हणजे डिजिटल इंडियाच्या आशेची ऊब आहे. भविष्यासाठी लावलेली रोपटी आहेत.
Integreon managed solution संस्थेद्वारे CSR मार्फत आमची जिल्हा परिषद शाळा महाप भौतिक सुविधांनी सुसज्ज झाली आहे आणि याचे सर्व श्रेय माननीय संजीव जैन सर, त्यांची टीम आणि आमचे केंद्रप्रमुख माननीय श्यामसुंदर दोंते सर, तसंच कोऑर्डिनेटर रत्नप्रभा कोळी मॅडम आणि माननीय श्री रामदास पाटील सर यांचे मी मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक वर्गाद्वारे खूप खूप आभार मानते.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे Integreon managed सोल्युशनच्या CSRच्या मदतीने दाभाड, कुसापूर आणि झिडके केंद्रातील विद्यार्थ्यांच्या भविष्याचे सोनेरी स्वप्न घडवण्यासाठी आपण दिलेले हे योगदान. फुलांचा रंग व सुगंध मनाला मोहवून टाकतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या उपस्थितीने आमच्या शाळा समाजकार्याच्या सुगंधाने दरवळून निघाल्या. Integreon managed सोल्युशनच्या CSR टीमने आमच्यावर ठेवलेला हा विश्वास आणि सहकार्याचा दिवा आम्ही अधिक तेजाने उजळवू आणि विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या प्रकाशात पुढे पुढे घेऊन जाऊ, हीच आमची प्रतिज्ञा. अनंत क्षितिजाकडे झेपावण्यासाठी सज्ज असलेले आमचे चिमुकले. संजीव सर, भविष्यासाठी लावलेली ही रोपटी आहेत आणि या रोपट्यांचा नक्कीच वटवृक्ष होऊन तो बहरेल.
नमस्कार. Integreon managed solution यांच्या माध्यमातून CSR फंडामार्फत शालेयोपयोगी साहित्याचे वाटप आमच्या दाभाड व कुसापूर केंद्रातील काही निवडक शाळांना 18/3/2025 रोजी करण्यात आले. 3-3 किलोमीटरवरून पायी प्रवास करून शाळेत येणाऱ्या मुलांसाठी 55 सायकलींचे वाटप करण्यात आले व प्रत्येक विद्यार्थ्याला एक याप्रमाणे 118 विद्यार्थ्यांना PT uniform वाटप करण्यात आले. सर्व साहित्यांचा योग्य तो वापर व नियोजनबद्ध वापर आमचे विद्यार्थी करतील, आपल्या ज्ञानात भर घालतील, आपलं स्वतःला प्रगल्भ करतील अशी मी आपणास ग्वाही देते. Integreon managed सोल्युशनचे CEO आदरणीय श्रीयुत संजीवजी जैन आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे धन्यवाद मानते. त्यानंतर तसेच आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री माननीय दोंदे सर यांच्या अथक प्रयत्नांची ही फलश्रुती आहे, त्यांचेही मी आभार मानते. ह्या सर्व प्रक्रियेमध्ये कोऑर्डिनेटरचे काम करणाऱ्या कोळी मॅडम यांचेही आभार मानते. आमच्या संपूर्ण शाळेच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, केंद्रातील सर्व शिक्षकांच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने आपणास धन्यवाद देते.
Integreon management solution या संस्थेद्वारे आमच्या शाळेसाठी ज्या विविध स्वरूपात वस्तू मिळालेल्या आहेत, त्यामुळे आमची ही दाभाड शाळा भौतिक सुविधांनी सज्ज झालेली आहे. याचं सर्व श्रेय श्री संजीव जैन सर व आमच्या शाळेचे केंद्रप्रमुख माननीय दोंदे सर यांना जाते.